नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
चिखलमय रस्त्यावर कार पलटी, पावसाळ्यातील रस्ता काम जीवितहानीस निमंत्रण. शिरढोण कुरुंदवाड रोडवरील घटना, मोठी जीवितहानी टळली. शिरढोण कुरुंदवाड रोडवर मदरशाजवळ अल्टो कार शनिवारी सकाळी सातच्या सुमारास पलटी झाली. इचलकरंजीहून सकाळची शाळा असल्यानं कुरुंदवाडच्या दिशेनं ड्युटीसाठी शिक्षक श्रीवसव चव्हाण हे जात असताना या दाम्पत्याचा अपघात झाला. दुर्दैवाने या अपघातामध्ये जीवितहानी झाली नाही, पण गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सध्या शिरढोण कुरुंदवाड रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. ठेकेदारानं रस्त्याच्या कडेला कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक अथवा सूचनेचे बोर्ड लावलेले नाहीत. ऐन पावसातच रस्ता रुंदी करण्याचं काम चालू आहे. एका बाजूने रस्ता उखरलाय तर दुसऱ्या बाजूला भरावासाठी माती टाकली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात चिखल झालाय. त्यामुळे गाडीचा ताबा सुटल्यानं गाडी बाजूच्या शेतात जाऊन पलटी झाली. या त्याच मार्गाने जात असलेले शिरढोणचे अनिल जाधव सर, कुरुंदवाडचे फिरोज बागवान सर, भैरववाडीचे चव्हाण सर, अन्य दोन व्यक्तींनी त्या गाडीतील चव्हाण शिक्षक व शिक्षिका यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवलंय. Bhandafod News करता सहसंपादक विवेक कांबळे.